लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच उमेदवारांनी विजयासाठी जीवाचं रान केलं आहे. ठाणे जिल्ह्यातील राजकारणही रंगतदार झालं असून आता भिवंडी लोकसभेची चर्चा जोरात सुरू आहे. येथील लढत ही चुरशीची होणार असून आरोप प्रत्यारोपामुळे भिवंडी आता तापली आहे. भिवंडीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आमने सामने आले आहेत. एकीकडे राष्ट्रवादीचे उमेदवार बाळ्यामामा हे भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर निशाणा साधत असतानाच कपिल पाटील ही त्यांना चोख प्रत्युत्तर देताना दिसत आहेत. त्या दोघांच्या लढाईत आता कोण सरस ठरणार, भिवंडीत यंदा कमळ फुलणार की तुतारी वाजणार अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांचा फटका भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांना बसणार की राष्ट्रवादीचे उमेदवार बाळ्यामामा यांना बसणार हे पाहावं लागेल. तसेच भिवंडी मतदारसंघात राहुल गांधी यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं होतं. निलेश सांबरे यांनी सुद्धा त्यांचा फोटो राहुल गांधी यांच्या सोबत बॅनरवर लावण्यात आला होता. तर ह्याचा फटका सुद्धा बाळ्या मामांना बसू शकतो. तर बघायला गेले तर निलेश सांबरे यांनी शैक्षणिक तसेच आरोग्य क्षेत्रामध्ये लोकांच्या समस्या त्यांनी सोडवल्या आहेत, त्यामुळे लोकांचा कल निलेश सांबरे यांच्याकडे आहे. तर दुसरीकडे बघायला गेलं तर कपिल पाटील यांनी 10 वर्षामध्ये एकही काम केलेलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर नागरिक मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. निवडणूक म्हटली की आरोप प्रत्यारोप हे आलेच. भिवंडीतही तीच स्थिती आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार बाळ्यामामा यांनी कपिल पाटील यांच्यावर टीका केली आहे. 2014 2019च्या निवडणुकीत कपिल पाटील कोणता मोहल्ला बिल्डिंगमध्ये गेलेले दिसले नाही. आज प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक रस्त्यावर कपिल पाटील दिसतात. याचे श्रेय सर्व मतदारांचे आहे, ज्यांनी कपिल पाटील यांना 2 वेळा संधी दिली आणि तिसऱ्या वेळी रस्त्यावर आणले आहे, असे म्हणत म्हात्रे यांनी थेट पाटलांवर निशाणा साधला. तर कपिल पाटील हे आता रस्त्यावर उतरून प्रचार करत असल्याची बाळ्यामामा यांची टीका पाटील यांना चांगलीच झोंबली. कपिल पाटील यांनीही त्यांना चोख प्रत्युत्तर दिले. देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या आशीर्वादाने मला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली. या लोकसभा क्षेत्रात प्रचंड उत्साह आहे, असं पाटील यांनी सांगितलं. काही लोकांकडे माझ्यावर टीका करण्याशिवाय काहीच नाही. जेवढी माझ्यावर टीका करतील तेवढी माझी मतं वाढतील, कारण लोकांना माहिती आहे मी 10 वर्षात काय काम केलं, असं सांगत पाटील यांनी बाळ्यामामा यांचा समाचार घेतला.
टीका करणाऱ्यांना मी गांभीर्याने घेत नाही. सगळ्या विश्वाने मान्य केलं आहे की मोदी यांनी काय कामं केली आहेत. तर आता भिवंडी लोकसभेत कमळ फुलणार की तुतारी वाजणार हे 4 जून नंतरच समजेल.